आज गुरुवार 25 जानेवारी 2024, संत पौलच्या परिवर्तनाचा सण. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. जो विश्वास धरतो आणि बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होईल. जो विश्वास धरत नाही तो शिक्षेस पात्र ठरेल आणि विश्वास धरणाऱ्यांबरोबर ही चिन्हे असतील. ते माझ्या नावाने भूते काढतील, नव्या नव्या भाषा बोलतील, सर्प उचलतील आणि कोणताही प्राणघातक पदार्थ प्याले तरी तो त्यांना मुळीच बाधणार नाही. त्याने दुखणाईंवर हात ठेवले म्हणजे ते बरे होतील. चिंतन. आज आपण संत पौलच्या परिवर्तनाचा सण साजरा करीत आहोत. दिमिश्काच्या वाटेवर ख्रिस्ती लोकांना अटक करण्यासाठी जात असताना शौलला प्रभू येशूचे दर्शन घडते आणि प्रभू येशू त्याला सांगतो, शौला शौला, माझा छळ का करतोस? प्रभू येशूचे पौलला झालेले दर्शन ही त्याच्या परिवर्तनाची सुरुवात होती. प्रभू आपल्या दिव्य प्रकाशाने पौलच्या अंतःकरणातील अंधार नाहीसा करतो आणि त्याच्या जीवनाचा कायापालट होतो. जरी स्वर्गीय प्रकाशाने त्याचे शारीरिक डोळे आंधळे झाले होते, तरी त्याच प्रकाशाने त्याचे आंतर्याम उजळले होते आणि त्याने प्रभू येशूला ओळखले होते. 3 दिवसानंतर जेव्हा त्याला दृष्टी प्राप्त झाली तेव्हा त्याने बाप्तिस्मा घेतला व तो पवित्र आत्म्याने पूर्ण झाल्यानंतर त्याने सभास्थानामध्ये घोषणा केली की येशू हा देवाचा पुत्र आहे. शौल जो अंधाराच्या साम्राज्याखाली वावरत होता तो प्रभू येशूच्या प्रकाशामध्ये पौल झाला. प्रकाश आपणास अंधारात मार्ग दाखवतो आणि आपण अडखळू नये म्हणून आपणास मदत करतो. परमेश्वराचा प्रकाश आपले अंतर्याम प्रकाशित करतो आणि त्याच्या प्रकाशात आपणास प्रकाश दिसतो.
प्रकाश परमेश्वराचे आंतरिक सौंदर्य आणि त्याचे सत्य प्रकट करतो. परमेश्वराच्या प्रकाशामुळे शौलचा कायापालट झाला. आपले आंतर्याम त्याच्या प्रकाशाने उजळण्यासाठी परमेश्वर आपणास बोलावत आहे.